एक पवित्र पूजेनंतर घडते अनपेक्षित संकट, पण श्रीकृष्ण आणि बलराम धावून येतात रक्षणासाठी. देवतांचे नम्रत्व, नंद महाराजांची सुटका आणि अनंत आनंदाची झलक. अध्याय अठ्ठावीस मध्ये उलगडतो दैवी नाट्य.
Hello everyone.
Hi all.
Welcome to Book Podcast Zone.
मी किरण.
आणि मी नयन.
आज आपण एका खूपच म्हणजे खूप इंटरेस्टिंग अध्यायावर बोलणार आहोत, ए सी भक्तिवेदांत स्वामी Prabhupada आंच्या Krishna या पुस्तकातला चॅप्टर ट्वेंटी एट.
हो, ही कथा आहे नंद महाराजांची, कृष्णाचे वडील, ज्यांना वरुण देवतेच्या सेवकांकडून पकडलं जातं.
आणि मग Krishna आणि बलराम त्यांना कसं वाचवतात त्याची ही अद्भुत कथा आहे.
एक्झॅक्टली. आणि ही फक्त एक रेस्क्यू मिशन नाहीये.
नाही नाही, अजिबात नाही.
यात खूप लेयर्स आहेत. वैदिक काळातील नियम आहेत, देवतांचं स्वरूप, कृष्णाचं ऐश्वर्य आणि अर्थातच मानवी भावना.
अगदी. आपण आज या कथेचे डिटेल्स पाहणार आहोत. त्यामागचं Prabhupada आंचं जे फिलॉसॉफिकल इन्साइट आहे, इंद्राचा तो अहंकार मोडला होता आणि गोवर्धन पर्वत उचलून सगळ्या वृंदावनवासियांचं रक्षण केलं होतं.
राईट. त्यानंतर वृंदावनात एकदम मस्त सेलिब्रेशन झालंय.
पण
पण लगेच प्रॉब्लेम सुरू होतो.
हो, इंद्राच्या रागामुळे काय झालं तर जवळपास सात दिवस प्रचंड पाऊस.
आणि ही गारांचा वर्षाव.
अगदी. हे सगळं शांत व्हायला जवळजवळ नऊ दिवस लागले. दहाव्या दिवशी तर इंद्र स्वतः खाली येऊन कृष्णाची माफी मागतो.
हे पण आपण पाहिलंय मागच्या कथांमध्ये.
हो. आता अकरावे दिवशी म्हणजे एकादशीला नंद महाराज, जे गोपांचे प्रमुख आहेत, ते पूर्ण दिवस उपवास करतात.
हम्म हम्म
एकादशीचं व्रत हे वैष्णव परंपरेत खूप महत्वाचं आहे.
हो, शरीर आणि मनाच्या शुद्धीसाठी. एक्झॅक्टली.
आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला व्रताचं पारण करायचं असतं.
हो.
म्हणून ते सकाळी लवकर यमुनेच्या पवित्र पाण्यात स्नानासाठी जातात.
आणि इथेच इथेच खरी गडबड होते.
तिथेच.
असं सांगितलं जातं की ते एका अशुभ मुहूर्तावर पाण्यात उतरले.
अशुभ मुहूर्त म्हणजे?
म्हणजे जी प्राचीन नक्षत्र आधारित कालगणना आहे, स्टार बेस्ड रूल्स, त्यानुसार ती वेळ स्नानासाठी योग्य नव्हती.
हं. अच्छा. What's fascinating here is वैदिक संस्कृतीत या तिथींचा, एकादशी, द्वादशी आणि वेळेचं महत्व.
खूप जास्त. या तिथी चंद्राच्या कलांशी जोडलेल्या आहेत. त्यांना उपवास, पूजा या सगळ्यासाठी पवित्र मानलं जातं. द्वादशीला उपवास सोडणं महत्वाचं, पण तेही योग्य वेळी.
हो.
Prabhupada इथे सांगतात की हे विश्व काही डिवाइन रूल्सनुसार चालतं. There's a cosmic order.
म्हणजे अगदी साधं स्नान सुद्धा जर चुकीच्या वेळी केलं
तर ते निसर्गिक किंवा दैवी नियमांचं उल्लंघन ठरू शकतं आणि त्याचे अनपेक्षित परिणाम होऊ शकतात. It's not exactly punishment, पण more about cause and effect.
अच्छा.
एका स्ट्रक्चर्ड युनिव्हर्समधले नियम मोडले की काहीतरी रिॲक्शन येणारच.
हो, म्हणजे किती साधी गोष्ट वाटते नाही, स्नानाची वेळ, पण त्याचे परिणाम बघा. नंद महाराजांसारख्या प्रतिष्ठित व्यक्तीला त्रास होतो.
बरोबर. This really sets the stage for the main conflict.
पण या मुहूर्ताच्या कल्पनेबद्दल अजून थोडं सांगता येईल का? म्हणजे हे अशुभ मुहूर्त म्हणजे नेमकं काय असतं?
नक्कीच. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कसं आहे की दिवसाचे आणि रात्रीचे असे काही विशिष्ट प्रहर किंवा क्षण असतात, जे काही स्पेसिफिक कामांसाठी अनुकूल नसतात.
ओके.
यांना अशुभ मुहूर्त किंवा कधीकधी राक्षस बेला असंही म्हणतात. या वेळा ग्रह नक्षत्रांच्या स्थितीवर बेस्ड असतात.
अच्छा.
असं मानलं जातं की यावेळी काहीतरी निगेटिव्ह एनर्जी किंवा डिसरप्टिंग एलिमेंट्स जास्त ॲक्टिव्ह असू शकतात.
हम्म.
त्यामुळे अशा वेळी महत्वाची कामं, प्रवास किंवा अगदी नदीत स्नान करणं हे टाळण्याचा सल्ला दिला जातो. नंद महाराजांनी नकळतपणे हा नियम मोडला.
इंटरेस्टिंग. याचा संबंध आपण आजच्या महाराष्ट्रातल्या काही गोष्टींशी जोडू शकतो का? काही आठवतंय?
हो, नक्कीच. महाराष्ट्रात आजही अनेक घरांमध्ये, स्पेशली पारंपरिक घरांमध्ये, पंचांग पाहून शुभ कार्यासाठी मुहूर्त बघतात.
हो हो बघतात. लग्न असो, वास्तुशांती.
अगदी. नवीन वाहन घेताना, व्यवसायाचा शुभारंभ करताना लोक चांगला दिवस, चांगली वेळ बघतात.
बरोबर.
अर्थात आजच्या धावपळीच्या जीवनात, मॉडर्न लाईफच्या गडबडीत आपण प्रत्येक वेळी हे पाळतोच असं नाही.
नाही पाळत खरं तर.
पण कधीकधी आपण ऐकतो ना की ऐनवेळी काहीतरी अडचण आली, काम रखडलं किंवा ठरल्याप्रमाणे झालं नाही.
हो, होतं असं. डिलेज होतात.
Maybe it's just coincidence, पण अनेकदा लोक म्हणतात, वेळ बरोबर नव्हती वाटतं किंवा मुहूर्त बघायला हवा होता.
खरंय.
So this underlying principle of aligning with favourable timings किंवा respecting natural or cosmic rhythms हे कुठेतरी अजूनही रेझोनेट करतं, जरी त्याचे परिणाम नंद महाराजांएवढे ड्रॅमॅटिक नसले तरी.
हे खरंय. तर अ, नंद महाराज पाण्यात उतरले आणि अचानक त्यांना कोणीतरी खेचून नेतंय असं जाणवलं.
हो, आणि काठावर जे त्यांचे मित्र होते ते हे पाहून प्रचंड घाबरले.
साहजिकच.
त्यांनी लगेच मदतीसाठी आरडाओरडा केला, Krishna आणि बलरामाला हाक मारली. And here's where the dynamic changes.
कारण सगळ्यांना माहीत होतं की वृंदावनावर कोणतंही संकट आलं की Krishna आणि बलराम हेच त्यांचे प्रोटेक्टर्स आहेत.
एक्झॅक्टली. कृष्णाने बलराम तिथे पोहोचल्यावर त्यांना लगेच परिस्थितीची कल्पना आली.
त्यांना कसं कळलं?
Prabhupada सांगतात की त्यांना त्यांच्या दिव्यदृष्टीने कळलं की नंद महाराजांना वरुण देवतेच्या एका सेवकाने पकडलं आहे.
अच्छा, वरुण देवतेच्या.
हो, कारण स्पष्ट होतं, त्यांनी अशुभ मुहूर्तावर स्नान करून जलदेवतेच्या क्षेत्राचा नियम मोडला होता.
वरुण म्हणजे जलदेवता?
हो, वैदिक देवतांमध्ये जलाचे अधिपती, समुद्राचे आणि नद्यांचे शासक. त्यांचे सेवक जलस्रोतांची शुद्धता आणि नियमांचं पालन करतात.
म्हणजे तो सेवक फक्त त्याचं काम करत होता.
अगदी.
पण आता Krishna आणि बलराम आले होते, त्यांनी क्षणाचाही विलंब केला नाही.
लगेच निघाले असतील.
हो, ते थेट वरुण देवतेच्या पाण्याखालच्या अद्भुत नगरीकडे निघाले, नंद महाराजांना सोडवायला.
This shows their immediate reaction.
त्यांची आपल्या वडिलांप्रती आणि भक्तांप्रती असलेली निष्ठा आणि जबाबदारीची भावना दिसते यात.
डेफिनेटली. ते नेहमीच वृंदावनवासियांच्या रक्षणासाठी तत्पर असतात.
If we connect this to the bigger picture, हे reliance on a higher power दाखवतं, नाही का?
अगदी. Prabhupada इथे खूप सुंदर उदाहरण देतात, जशी लहान मुलं संकटात आली की स्वाभाविकपणे आपल्या आईवडिलांकडे धाव घेतात.
हम्म
त्यांना पूर्ण खात्री असते की ते आपल्याला वाचवतील. तसाच भक्तांचा देवावर अतूट विश्वास असतो.
This is about surrender and faith.
बरोबर.
आणि वरुण देवतेच्या सेवकाचं जे कृत्य आहे ते काही मलिशियस नाहीये. तो फक्त नियमांचं पालन करत होता.
हो, हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे वरुण किंवा त्याचे सेवक हे काही खलनायक नाहीत.
अजिबात नाही. They are just administrators of a natural law. ते त्यांच्या कर्तव्याचा भाग म्हणून काम करत होते.
पण जेव्हा कृष्णाने हस्तक्षेप केला,
तेव्हा परिस्थिती बदलली, कारण Krishna हे सुप्रीम अथॉरिटी आहेत.
ह्याचा संबंध महाराष्ट्रातल्या एखाद्या उदाहरणाशी कसा लावता येईल? म्हणजे या मदतीसाठी धावून येण्याचा?
आपण पाहतो की महाराष्ट्रात जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते, पूर येतात.
हो, जसं काही वर्षांपूर्वी कोल्हापूर, सांगली किंवा चिपळूणमध्ये झालं होतं.
अगदी. किंवा भूकंप, वादळ येतात, तेव्हा सामान्य माणूस मदतीसाठी कोणाकडे पाहतो?
प्रशासनाकडे बघतो, बचाव पथकांकडे.
हो, एन डी आर एफ सारख्या स्पेशल डिझास्टर रिस्पॉन्स टीम्स, स्थानिक नेते, स्वयंसेवी संस्था यांच्याकडे लोक धाव घेतात. कम्युनिटी सपोर्ट पण खूप महत्वाचा ठरतो.
हो, तो तर असतोच.
एक प्रकारचा विश्वास असतो की हे लोक, या संस्था आपल्याला मदत करतील, या संकटातून बाहेर काढतील.
जसं वृंदावनवासियांनी Krishna बलरामावर विश्वास ठेवला.
तसंच हा एक प्रकारचा विश्वास असतो on their guardians and support systems in times of crisis.
Very true. आता Krishna आणि बलराम वरुणाच्या त्या अंडर वॉटर रेल्ममध्ये त्याच्या महालात पोचले आहेत.
हो, तिथलं वर्णन खूप सुंदर आहे. पण वरुण स्वतः कृष्णाला आणि बलरामाला आलेलं पाहून अक्षरशः भारावून जातो. He is totally overwhelmed.
एवढा मोठा देव!
हो, तो मोठ्या आदराने त्यांचं स्वागत करतो. त्याच्याकडे अफाट संपत्ती आहे, समुद्राचं राज्य आहे. पण त्या क्षणी त्याला जाणीव होते की खरी संपत्ती किंवा खरं समाधान हे मटेरियल पझेशन्समध्ये नाही.
तर कृष्णाच्या दर्शनात आहे, त्याच्या कृपेत आहे.
Exactly. That's a powerful moment of realization for Varun. तो लगेच आपल्या सेवकाने केलेल्या चुकीबद्दल कृष्णाची क्षमा मागतो.
स्वतःच्या सेवकाची चूक कबूल करतो.
हो, तो म्हणतो की माझ्या सेवकाने नंद महाराजांना पकडून आणलं हे अज्ञानामुळे घडलं, पण एका अर्थाने ही भाग्याची गोष्ट आहे.
भाग्याची? कशी?
कारण त्यामुळे मला प्रत्यक्ष तुमच्या दर्शनाचा लाभ झाला.
He actually feels grateful for the mistake.
अरे वा, कारण it brought Krishna to his doorstep. तो गयावया करतो, पार्डन मागतो आणि नंद महाराजांना अत्यंत आदराने कृष्णाकडे सोपवतो.
किती किती ह्युमिलिटी! म्हणजे एवढ्या मोठ्या पदावर असलेल्या देवतेकडून एवढी नम्रता.
हेच तर.
वरुण देवाने चूक मान्य केली आणि कृष्णापुढे शरणागती पत्करली.
Krishna अर्थातच प्रसन्न होतात आणि नंद महाराजांना घेऊन परत यायला निघतात.
हो, आणि नंद महाराज, ते तर हे सगळं पाहून पूर्णपणे स्टंड झाले होते.
साहजिक आहे. ज्याला ते आपला मुलगा मानतात त्याच्यासमोर जलाचा अधिपती, एवढा मोठा देव इतक्या आदराने नतमस्तक होतोय.
एक्सपर्ट के स्पीकर.
हो, त्यांच्यासाठी हे अनबिलिव्हेबल होतं. He is getting a direct glimpse of his son's divinity. त्याच्या मुलाचं जे खरं स्वरूप आहे ते.
आणि ते वृंदावनात परतल्यावर सगळ्या गोपांना हा अद्भुत अनुभव सांगतात.
हो, गावात साहजिकच आश्चर्य आणि कुतूहलाचं वातावरण निर्माण होतं, चर्चा सुरू होते. पण इथे Prabhupada एक खूप सुंदर मुद्दा मांडतात की इतकं सगळं होऊनही, कृष्णाचं हे ऐश्वर पाहूनही नंद आणि यशोदेसाठी Krishna हा त्यांचा लाडका बाळकृष्णच राहतो.
कोणता? हम्म. हम्म. हो, हे खरंय. त्यांचं जे निस्सीम पालक प्रेम आहे, वात्सल्य भाव याला म्हणतात, ते इतकं इंटेन्स आहे की ते कृष्णाच्या परमात्म्याच्या रूपावर जणू पडदा टाकतं.
हम्म.
They are so absorbed in the love for him as their child.
That his godliness almost becomes secondary in their day to day interaction.
Exactly. It's a very sweet and profound aspect of bhakti.
हे खरंच खूप सुंदर आहे. This dynamic feels very human and relatable. आजच्या जगात आपण याचं प्रतिबिंब कुठे पाहू शकतो? काही उदाहरणं?
मला वाटतं दोन गोष्टी प्रामुख्याने दिसतात. एक म्हणजे जसं वरुणदेवाने चूक मान्य केली, तसं आपण पाहतो की सार्वजनिक जीवनात, मग ते पब्लिक फिगर्स असोत, मोठ्या कंपन्या असोत, जेव्हा त्यांच्याकडून काही चुका होतात तेव्हा पब्लिक अपॉलॉजी देणं, चूक मान्य करणं हे ट्रस्ट टिकवण्यासाठी किती महत्त्वाचं ठरतं.
हो. हं. बरोबर. Acknowledging errors like Varuna did can actually enhance respect rather than diminish it.
अगदी. दुसरी गोष्ट म्हणजे कुटुंबातलं प्रेम, फॅमिली बॉन्डिंग. महाराष्ट्रात किंवा जगात कुठेही बघा, एखादी व्यक्ती बाहेरच्या जगात कितीही मोठी असो, कितीही सक्सेसफुल असो, तिचं स्टेटस काहीही असो, घरी आल्यावर ती कुणाची तरी मुलगी, मुलगा, आई, वडील असते.
हम्म. घरी आल्यावर
ते कौटुंबिक नातेसंबंध, ते बॉन्डिंग हे त्या व्यक्तीच्या प्रोफेशनल स्टेटसपेक्षा अनेकदा जास्त महत्त्वाचे आणि खरे वाटतात.
हो ना. A top C E O might just be Baba's favourite child at home.
Exactly. हे नंद यशोदेच्या वात्सल्य भावाशी कुठेतरी जोडलेलं वाटतं मला.
अगदी पटलं. तर नंद महाराजांनी आपला अनुभव सांगितल्यावर गावातले जे इतर गोप होते, नंद महाराजांचे मित्र, सहकारी, त्यांच्या मनात मात्र आता वेगळे प्रश्न निर्माण झाले.
हम्म. हो, त्यांच्या मनात आता कुतूहल जागं झालं.
नंद महाराजांच्या अनुभवावरून त्यांना कृष्णाच्या खऱ्या स्वरूपाबद्दल विचार येऊ लागले.
हम्म.
Is he really just Nanda and Yashoda's son, की तो सुप्रीम बीइंग आहे, the ultimate source of everything?
हम्म.
या विचाराने त्यांच्या मनात एक प्रकारची आध्यात्मिक ओढ, अ स्पिरिच्युअल लॉंगिंग निर्माण झाली.
This raises an important question about the nature of reality.
Exactly.
ते विचार करू लागतात की हे जे आपलं रोजचं जीवन आहे, हे मटेरियल वर्ल्ड, याच्या पलीकडे काय आहे? What is the ultimate reality? What is our destination after this life?
हे थेट वैदिक तत्वज्ञानातील मोक्ष किंवा मुक्ती या संकल्पनेशी जोडलं जातं. अगदी. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका. Prabhupada इथे भगवद्गीतेचा संदर्भ देऊन सांगतात की बहुतेक लोक हे भौतिक जगातल्या सुखदुःखात, रोजच्या धडपडीत इतके अडकलेले असतात
की ते या हायर रियालिटीबद्दल, त्या ब्लिसफुल स्पिरिच्युअल एक्झिस्टन्सबद्दल विचारच करत नाहीत. They remain engrossed in temporary things.
बरोबर. पण हे गोपा आता विचार करायला लागले होते.
आणि Krishna, जो अंतर्यामी आहे, त्याला गोपांच्या मनातली ही तळमळ, ही सिन्सिअर जिज्ञासा कळते.
हो.
म्हणून तो त्यांच्यावर कृपा करतो. त्यांना केवळ सांगत नाही, नुसतं लेक्चर देत नाही, तर प्रत्यक्ष अनुभव देतो.
काय करतो तो?
तो त्यांना क्षणभरासाठी का होईना, पण त्या इटर्नल स्पिरिच्युअल वर्ल्डची, वैकुंठाची किंवा गोलोक वृंदावनाची एक झलक दाखवतो.
वाव.
असं ठिकाण जिथे दुःख नाही, चिंता नाही, फक्त शुद्ध आनंद आणि ज्ञान आहे. जिथे मटेरियल एक्झिस्टन्सचे कोणतेही क्लेश नाहीत, हॅसल्स नाहीत.
What a compassionate response.
हे कृष्णाचं केवळ रक्षणकर्त्याचं रूप नाही.
नाही, हे दाखवतं.
बरोबर.
जेव्हा कोणी खऱ्या अर्थाने, सिन्सिअरली आध्यात्मिक सत्य जाणून घ्यायची इच्छा व्यक्त करतो, तेव्हा तो त्यांना योग्य मार्ग दाखवतो, त्यांच्यावर कृपा करतो. This wasn't about displaying power.
नाही, अजिबात नाही.
It was about bestowing grace and higher knowledge.
खरंच खूप करुणामय आहे. आजच्या काळात महाराष्ट्रात आपल्याला लोकांमध्ये अशी डीपर मिनिंगची शोधाशोध दिसते का? अशी जिज्ञासा?
मला वाटतं नक्कीच दिसते. आपण बघतोय की माइंडफुलनेस ॲप्सचा वापर किती वाढलाय.
हो.
वेलनेस रिट्रीट्स, मेडिटेशन सेंटर्स, लोक योगाभ्यासाकडे वळतायत. इगतपुरीजवळचं विपश्यना केंद्र किती प्रसिद्ध आहे.
हो, खूप लोक जातात तिथे.
शांतीच्या शोधात जातायत. त्याचबरोबर आपल्या जुन्या समृद्ध आध्यात्मिक परंपरा, जसं वारकरी संप्रदाय, त्यात पण लोकांचा, विशेषतः तरुण पिढीचा सहभाग वाढताना दिसतोय.
हो.
कीर्तनं ऐकली जातात, अभंग ऐकली जातात, दिंड्यामध्ये लोक सामील होतात.
हे सगळं काय दर्शवतं?
हे दर्शवतं की आजच्या धावपळीच्या, ताणतणावाच्या जीवनात, maybe due to economic pressures, future uncertainties किंवा just the overwhelming information overload, लोकांना कशातरी शाश्वत गोष्टीची, इनर पीसची, एका हायर कनेक्शनची गरज वाटतेय.
हम्म. जसे त्या वृंदावनातल्या गोपांना वाटलं होतं.
अगदी तसंच. कृष्णाने दाखवलेली ती स्पिरिच्युअल वर्ल्डची झलक, ती कदाचित त्या आंतरिक शांततेसारखी किंवा त्या हायर कॉन्शियसनेसच्या अनुभवासारखी आहे, जी लोक आज या वेगवेगळ्या मार्गांनी शोधायचा प्रयत्न करत आहेत.
खूप छान जोडले हे उदाहरण. So what does this all mean?
आजच्या या चर्चेतून आपण काय काय पाहिलं, रॅपअप करूया थोडं.
करूया.
आपण पाहिलं की कसं एका छोट्याशा वाटणाऱ्या चुकीमुळे, मुहूर्तावर स्नान न केल्यामुळे नंद महाराजांवर संकट ओढवलं.
हो, मग Krishna आणि बलरामाने तत्परतेने त्यांचं रक्षण केलं, डिव्हाइन प्रोटेक्शन.
वरुण देवासारख्या शक्तिशाली देवतेनेही कृष्णापुढे ह्युमिलिटी दाखवली, नम्रता दाखवली.
आणि या सगळ्या घटनेमुळे सामान्य गोपांच्या मनात स्पिरिच्युअल क्वेश्चन्स निर्माण झाले.
ज्यामुळे कृष्णाने त्यांना आपल्या दिव्य धामाची, त्या स्पिरिच्युअल वर्ल्डची झलक दाखवली, कृपा केली त्यांच्यावर.
So the key takeaway here is the complex interplay of several crucial concepts. धर्मा म्हणजे नियमांचं पालन, अगदी सटल वाटणाऱ्या नियमांचंही.
हो, अगदी वेळेच्या नियमांचं.
डिव्हाइन प्रोटेक्शन, भक्तांसाठी देवाचं संरक्षण नेहमीच उपलब्ध असतं हा विश्वास. फेथ.
ह्युमिलिटी, शक्तिशाली असूनही नम्र असण्याचं महत्त्व.
आणि शेवटी the ultimate human yearning for spiritual understanding, भौतिक जगाच्या पलीकडचं सत्य जाणून घेण्याची इच्छा.
अगदी. आणि Prabhupada आंनी हे सगळे कॉम्प्लेक्स आयडियाज किती सहजपणे, किती सुंदर कथेतून आपल्यासमोर मांडले आहेत, हेही तितकंच महत्वाचं आहे.
The story itself becomes a vehicle for profound teachings.
अगदी खरंय. फायनल प्रोव्होकेटिव्ह थॉट. ही कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतो. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण किती वेळा अशा छोट्या वाटणाऱ्या गोष्टींकडे, नियमांकडे किंवा मिळालेल्या सल्ल्यांकडे दुर्लक्ष करतो.
हम्म
मग ते आरोग्याबद्दलचे सल्ले असोत, साधे सेफ्टी वॉर्निंग्ज असोत किंवा अगदी वडीलधाऱ्यांनी सांगितलेली एखादी पारंपरिक गोष्ट असो, आपण किती सहजपणे इग्नोर करतो.
करतो आपण.
आणि मग जेव्हा अनपेक्षित अडचणी येतात, चॅलेंजेस येतात, तेव्हा आपण मदतीसाठी किंवा मार्गदर्शनासाठी स्वाभाविकपणे कोणाकडे वळतो? Where do we instinctively turn for help?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
ह्या प्राचीन कथेतील तत्वज्ञान, हे अनुभव आजच्या मॉडर्न लाईफच्या कॉम्प्लेक्सिटीज नॅव्हिगेट करण्यासाठी अगदी इथे महाराष्ट्रातल्या आपल्या जीवनातही काहीतरी रेलेव्हंट गायडन्स देऊ शकतात का? What's the resonance?
Definitely something to think about. खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.
आशा आहे की या चर्चेतून सगळ्यांना या अध्यायाबद्दल काही नवीन इन्साइट्स मिळाले असतील आणि विचार करायला काहीतरी मिळालं असेल.
नक्कीच.
आजच्या या चर्चेत सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thanks for joining us on Book Podcast Zone.
Thank you.